हिंदू पंचांगानुसार ज्येष्ठ महिन्यात येणारी पौर्णिमा म्हणजेच वटपौर्णिमा. तर सर्वांना वटपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. तर आपल्या हिंदू धर्मातील वैवाहिक स्त्रिया आपल्या पतीच्या उदंड आयुष्यासाठी, दीर्घायुष्यासाठी वटसावित्रीचं व्रत या दिवशी करतात. तर हे वटसावित्रीचं व्रत म्हणजे आपल्या हिंदू कथांनुसार एक पौराणिक कथा आहे सत्यवान सावित्रीची. तर सावित्रीने आपला पती सत्यवान याचे प्राण वाचवण्यासाठी ही वटसावित्रीची पूजा, हे व्रत केलं होतं आणि हे व्रत तिने वडाच्या झाडाखाली केलं होतं, म्हणून वडाच्या झाडाची आज पूजा करतात आणि आपल्या पतीसाठी दीर्घायुष्य मागण्याची ही प्रार्थना करतात.
सकाळची वेळ आहे आणि आज वटपौर्णिमा, तर सगळीच गडबड चालू आहे. तर सर्वात आधी आवरून झाल्यानंतर देवाची पूजा करून घेते आहे. त्यानंतर आपल्याला वटपौर्णिमेच्या पूजेसाठी लागणारं साहित्य काढायचं आहे आणि त्याची मी तयारी करून घेणार आहे. पूजा झाली, आता मी लागणारं साहित्य काढून घेतलं आहे. यामध्ये ज्या गोष्टी मला मिळाल्या त्या मी काढून घेतल्यात. जसं की फळ लागतं कुठलंही, तर आंबा, ओटी, कापसाचं वस्त्र, दोरा, पानाचं विडा, कापसाची फुलवात, अक्षदा, हळद कुंकू, धूप अगरबत्ती ह्या सर्व वस्तू लागतात. आणि आता आपण नैवेद्याचीही तयारी करून घेऊ.
गोडासाठी शेवयाची खीर बनवली आहे आणि सुंदर उकळी आली आहे खिरीलाही. मस्त केशरचा कलर पण आला. आपली खीर पण तयार आहे.
खीर आपली बनवून तयार झाली आहे. आता मी बटाट्याची भाजी बनवते आहे. वरण भात, पापड, चपाती आणि खीर असा हा आजचा बेत आहे.
नैवेद्य भरून आता तयार झालाय. खीर, चपाती, वरण भात, तळण आणि बटाट्याची भाजी. तर नैवेद्याची तयारी झाली आहे. तर पूजेच्या तयारीसाठी मी आता आवरून घेते, मग आपण भेटूया थोड्या वेळात.
मी छान तयार झाली आहे आणि आता आम्ही पूजेसाठी मंदिरात निघालो आहे.
आपण आता मंदिरात पोचलो आहे आणि इथे वडाचं झाड आहे आणि गुरुजी पण आहेत, तर आपण गुरुजींच्या हस्ते आपली वटपौर्णिमेची पूजा करून घेऊया.
मम पतिदेवस्य अखंड सौभाग्य प्राप्ति वानेनं वटसावित्री देवी व्रत पूजा अद्य दिने महं मम आचार्य ब्राह्मण देवताः मुखेनं कारयिष्ये इति संकल्पेनं जलेन प्रीता नमः. सौभाग्य प्राप्नो वानेनं वटसावित्री व्रतदेवता पूजनं कृष्णार्पणमस्तु. होमस्तु कृष्णार्पणमहम् अद्य दिने सहितं नमामि. मंगलं भगवान विष्णुर्मंगलं गरुडाध्वज मंगलं पुंडरीकाक्षो मंगलायतनो हरि. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ स्वार्थिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणीं नमोस्तुते. नारायणीं नमोस्तुते. यानि कानि च पापानि जन्मांतरकृतानि च तातो निधाय हम थोड़ी जगह करिए. हाँ, बस ऐसे रख दीजिए. हाँ, नैवेद्य नैवेद्यम निवेदयामि. हाँ, वेरी गुड. आप बहुत एक्सपर्ट हो. आवाय देवताभ्य नमः संपूज्य भविनं प्रीयन्तं मे सदा शिवमस्तु. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. मुख्यं समर्पयामि. करोद्वर्धनार्थे नमस्कार नमस्कार नमस्कारान् समर्पयामि. नमस्करोमि.
अशा पद्धतीने आमची वटपौर्णिमा खूप सुंदररित्या पार पडली आणि अमेरिकेतसुद्धा आम्हाला वडाचं झाड पूजा करण्यासाठी मिळेल की नाही ही शंका होती, परंतु एवढ्या छान पद्धतीने पूजा पार पडली आणि तेही मंत्र वगैरे म्हणून भटजींच्या हस्ते आम्हाला ही पूजा करण्याचा अनुभव मिळाला. ह्याचा खूप जास्त आनंद वाटला. आम्ही एकमेकींची ओटी भरली. कशी वाटली तुम्हाला आमची वटपौर्णिमा हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.